नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART. मित्रांनो, विराट कोहली रिटायर्ड झाल्यानंतर हे खेळाडू खेळू शकतात नंबर 3वर. तुम्हाला तर माहितीच असेल, विराट कोहली हा भारतीय टीममध्ये 3 नंबरवर बॅटिंग करतो व तो भारताचा नंबर 1 बॅट्समॅन आहे. विराट कोहलीने भारतीय टीमला खूप साऱ्या मॅचेस जिंकून दिल्या आहेत, परंतु 2 ते 3 वर्षामध्ये विराट कोहली रिटायर्ड होऊ शकतो, कारण कोहलीचे वय आता 34 वर्ष आहे व मित्रांनो 2 ते 3 वर्षात विराट कोहलीचे वय हे 36 ते 37 वय होऊ शकते. तर मित्रांनो, प्रश्न पडतो की विराट कोहली रिटायर्ड झाल्यानंतर भारतीय टीममध्ये 3 नंबरवर बॅटिंग कोण करणार? तर मित्रांनो, यामध्ये 2 नावे आहेत. त्यामध्ये पहिले नाव येते shreyas iyer. मित्रांनो, shreyas iyer हा जबरदस्त असा बॅट्समॅन आहे व तो सध्या भारतीय टीममध्ये ODI फॉर्मॅटमध्ये नंबर 4वर खेळतो. परंतु जेव्हा विराट कोहली मॅचसाठी अनुपस्थित असतो, म्हणजे ज्या मॅचमध्ये विराट कोहली नसतो त्या मॅचमध्ये shreyas iyer हा नंबर 3वर खेळतो व त्याने नंबर 3वर जबरदस्त असा परफॉर्मन्स केला आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरे नाव येते ते म्हणजे शुभमन गिल. मित्रांनो, शुभमन गिल हा जबरदस्त बॅट्समॅन आहे व शुभमन गिलची बॅटिंग टेक्निक ही विराट कोहलीसारखी आहे. व मित्रांनो, शुभमन गिल सध्या ओपनिंग करतो, परंतु तो टेस्ट मॅचमध्ये 3 नंबरवर खेळतो. म्हणूनच विराट कोहली रिटायर्ड झाल्यानंतर शुभमन गिल सुद्धा 3 नंबरवर खेळू शकतो. तर मित्रांनो, हे 2 नावे होते जे विराट कोहली रिटायर्ड झाल्यानंतर 3 नंबरवर खेळू शकतात. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला करा लाईक आणि अशीच क्रिकेटचे मराठीत व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.